नगर जिल्ह्याचा बिहार झाला आहे काय खासदार निलेश लंके नगर जिल्ह्यामध्ये ठारविक लोकांचं काही म्हणणं ऐकून न घेता त्यांचं अतिक्रमण सिद्ध करण्याचा आणि पाडण्याचा कट गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे त्याचाच एक उदाहरण म्हणजे जो माणूस कायद्याचं काम करतो जो माणूस हायकोर्ट कोड़ सुप्रीम कोर्टामध्ये प्रॅक्टिस करणार आहे असे आमचे कार्यकर्ते अभिषेक भगत यांच्यावर कारवाई केली बुरा नगर परिसरात त्यांचा लेआउट आहे ते सर्व जागेचे टॅक्स भरतात त्यामुळे नगरचा बिहार झाला आहे काय असा प्रश्न खासदार निलेश लंके यांनी शनिवारी बावीस फेब्रुवारी रोजी दुपारी पाच वाजता प्रसारमाध्यमांशी बोलताना केला आहे नगर जिल्ह्यामध्ये आकसा फुटी काही लोकांना ठेवून त्यांचं कुठलं म्हणणं न ऐकून घेता त्यांचं अतिक्रमण सिद्ध करायचं आणि ते पाडण्याचा कट या ठिकाणी जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून चालू आहे त्याचंच एक उदाहरण म्हणजे एक जो माणूस कायद्याच्या चौकटीत काम करतो जो माणूस हायकोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये प्रॅक्टिस करणारे आमचे अभिषेक भगत म्हणून बुरानगरचे देवीचे भक्त आहे आणि त्या परिसरामध्ये त्यांचा स्वतःचा लेआऊट असताना स्वतःच्या सगळ्या त्या जागेचा टॅक्स भरलेला असताना सगळ्या परमिशन असताना सुद्धा त्यांचं म्हणजे बिहार आपण जे म्हणतो आपल्या बोलीभाषेत भाषेत एकदम गुंडगिरी पद्धतीने पोलीस प्रशासनाचा वापर करून महसूल प्रशासनाचा वापर करून सकाळी सात वाजता कुठलं नोटीस न देता त्यांचं अडीच तीन कोटी रुपयाचं मंगल कार्यालय उद्ध्वस्त केलं त्या मंदिराची सुद्धा काही पालखीसारखे कामांसुद्धा त्या ठिकाणी जमीन दुस्ती केली एका बाजूने तुम्ही सांगायचं की आम्ही हिंदुत्वाचं काम करतो आणि दुसऱ्या बाजूने तुम्ही हिंदुत्वाचं ज्या गोष्टी अकराशे वर्षापासूनची जी बाळ पालखी त्या मंगल कार्यालयामध्ये ठेवली होती ती पालखी सुद्धा तिचे दुरा केले ना तोडफोड करून टाकलेली असा जो प्रकार चालू त्या बाबतीत आम्ही कलेक्टर साहेबांना खा भेटलो नगर शहरामध्ये सुद्धा आयुक्ताच्या इतक्या चुकीच्या कारवाई आमच्या पारिजात चौकामध्ये लोकांकडे उतारा असताना सुद्धा त्यांचं ऐकून न घेता त्यांचे गाळे जमीन दोबस्ती केले काल वडगाव गुप्ता स्वर का या ठिकाणी आमचे भिंद समाज आदिवासी समाजाचे लोक पन्नास वर्षापासून फसवून राहतात त्यांच्याकडंसुद्धा काही कायद्याचा आधार सुद्धा त्यांचं काल मैकून जातात त्यांचेसुद्धा झोपड्या जमीन दुरुस्त केलेल्या आहेत अशी चुकीची पद्धतीची कारवाई या हो ठिकाणी चालू आहे त्याबाबत आम्ही सर्वजण आज कलेक्टर साहेबांना भेटलो तुम्ही स्वतः लक्ष घातला आणि ज्या दिवशी अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने कारवाई केली कुठला राजकीय आक सापड की त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आमची मागणी आहे या लोकसभेला असो विधानसभेला असो ज्यांनी काम केलं नाही अशांना टार्गेट करण्याचा प्रकार वाटत अशांनाच एक ठरून टार्गेट केलं जातं की या भागामध्ये या कार्यकर्त्यांनी आपल्या विरोधी काम केलेलं आहे मग त्याला त्रास द्यायचा मग त्याचं कुठलं म्हणणं ऐकून घेता त्याचं राहतं घर सुद्धा जमीन दोस्त करायचं त्याचे व्यावसायिक वास्तूसुद्धा जमीन दुस्त करायचा असा जो प्रकार चालू आमचे अभिषेक भगतांचे जो प्रकार झाला कुठला कायद्याचा आधार नाही सगळं त्यांचा लेआउट स्वतःचा दोन ते अडीच लाख रुपये टॅक्स त्या ठिकाणी त्या जागेचा भरलेला असताना सगळं असताना कुठं नाही उलट त्यांच्या स्वतःच्या जागेत का ग्रामस्थांसाठी सुखसुविधेसाठी काही रस्ते काढून दिलेले म्हणजे कुठला आधार नसताना डायरेक्ट सकाळी सात वाजता गुंडाराज पद्धतीने यायचं शंभर दीडशे पोलीस लोक घेऊन यायचे काही गुंड प्रवृत्तीचे लोकसुद्धा खाजगी स्वरूपात तोंड बांधून त्या ठिकाणी आले आणि ते, ते सगळंचे सगळं जमीन दस्तूत केली जर हा प्रकार थांबला नाही <coughs> प्रकार वाढतच गेला तर आपली भूमिका काय नाही हा प्रकार जर थांबला नाही तर आम्हाला कुठंतरी ठोस पाऊल उचलावं लागणार आहे तुम्ही वेगळ्या पद्धतीने जर समाजाला जर वेटीस धरत असणार तर त्यांना धडा शिकवण्याची ताकद आमच्यात आहे आपण आम्ही महाविकास आघाडीच्या पद्धत सर्व महाविकास आघाडी सगळी एकत्र येऊन त्या गोष्टीला त्या ठिकाणी विरोध करणार शहरातल्या आयुक्तांना सुद्धा मी तुमच्याद्वारे सांगतो तुम्ही सुद्धा आयुक्त साहेब तुम्ही थांबा तुमच्या जर महानगरपालिकेतले सगळ्या आम्ही जर सगळ्या आम्ही जर काढले तर तुम्हाला पलतीभूई थोडी होईल हे तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो महसूल प्रशासनात सुद्धा सर्व अधिकाऱ्यांना सांगतो चुकीच्या पद्धतीने व कारवाई करू नका अधिकाऱ्यांना जर फोन केला तर अधिकारी सांगता तुम्हाला माहीत नाही का आमच्यावर किती दबावे अरे तुमच्यावर दबावावे मग याचा अर्थ तुम्ही लोकांना उद्ध्वस्त लो करता महानगरपालिकेमध्ये साधा टेंडर भरायला सुद्धा कोणी येत नाही बाहेरच्या लोकांना जाते आजही तो प्रकार चालू आहे अहो कालच महानगरपालिकेत एक स्क्रॅपचं टेंडर होतं त्या ठिकाणी काही गुंड प्रवृत्तीचे लोक बसून ठेवले कुणी टेंडर भरायला आल्यानंतर त्याला दमबाजी करायची आणि त्याला का काढून द्यायची मौसमचा मस्ती मध्ये रमते मन निसर्गात नंदन बन साई बना मौसमजा मस्ती मध्ये रमते मना निसर्गात नंदन बन साई बना साई बना